MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
निष्काळजीपणामुळे महिलेचा मृत्यू, वैद्यकीय अधिकारी आरोग्य सेविकेवर गुन्हा. सोलापूर. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी आरोग्य केंद्रात प्रसूतीसाठी दाखल झालेल्या महिलेचा वैद्यकीय अधिकारी व आरोग्य सेविकेच्या निष्काळजीपणामुळे मृत्यू झाल्यामुळे दोघांविरुद्ध सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत दत्तात्रय राजेंद्र गाडेकर, वय वर्षे 25, राहणार तांदुळवाडी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून प्राथमिक आरोग्य केंद्र बोरामणी येथील वैद्यकीय अधिकारी ऐमन मलिक तांबोळी, वय वर्षे 45 व आरोग्य सेविका अर्चना सिद्धराम तोडकर, वय वर्षे 40 यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादीची बहीण अमृता विजय माने, वय वर्षे 24, राहणार मरवडे, तालुका मंगळवेढा हिला गरोदरपणामुळे पोटात दुखू लागल्याने तांदुळवाडी येथून बोरामणी येथील आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले होते. त्यावेळी तेथे वैद्यकीय अधिकारी उपस्थित नव्हते. तेव्हा आरोग्य सेविका तोडकर यांनी अमृता हिला डिलिव्हरी वॉर्डात ॲडमिट केले. त्यानंतर 22 ऑगस्ट 2022 रोजी रात्री 12:15च्या सुमारास तोडकर यांनी अमृताची प्रसूती केली. त्यावेळी तिला मुलगा झाला असे सांगितले. त्यानंतर थोड्या वेळाने फिर्यादीची आई अमृताला पाहण्यास डिलिव्हरी वॉर्डात गेल्या. तेव्हा अमृताला रक्तस्राव चालू होता. ती बाथरूमला गेली असताना रक्तस्राव झाल्याने चक्कर येऊन खाली पडली व तिचे हातपाय वाकडे झाले. तिची तब्येत बिघडल्याने तिला उपचारासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. परंतु प्रकृती चिंताजनक असल्याने डॉक्टरांनी तिचा MLC paper केला व ICU वॉर्डात दाखल केले. तेथे उपचार चालू असताना तिचा मृत्यू झाला. त्यानंतर तिचे शवविच्छेदन करून मरवडे येथे तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यानंतर फिर्यादीने बहीण अमृता मानेचा मृत्यू वैद्यकीय अधिकारी व आरोग्य सेविका यांच्या निष्काळजीपणामुळे झाला व तिच्या मृत्यूची चौकशी करण्यासाठी पोलिसांनी अधिष्ठाता व वैद्यकीय अधिकारी सिव्हिल हॉस्पिटल यांच्याकडे अभिप्राय मागितला. त्या अहवालानंतर डॉक्टर तांबोळी व आरोग्य सेविका तोडकर यांच्याविरुद्ध सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास ग्रेड PSI Gholve हे करीत आहेत.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.